अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तहसील येथे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई करत असताना कोपरगाव तालुक्याचे तहसीलदार यांच्यावरती हल्ला करण्यात आला होता. तसेच त्यांना शिवीगाळ करण्यात आली होती. याचा निषेध म्हणून आज दिनांक सव्वीस मार्च रोजी कोपरगाव तहसील कार्यालय कोपरगाव येथे महसूल विभागासह तहसीलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी देखील कामबंद आंदोलन पुकारले होते. यासंबंधित माहिती कोपरगाव नायब तहसीलदार सौ सातपुते यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज नेमकी या कोपरगाव अ, तहसीलमध्ये कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. नेमकी काय अ, निषेध आहे जेणेकरून आज काम या ठिकाणी बंद आंदोलन तुम्ही पुकारलेलं आहे?
शनिवार दिनांक तेवीस तीन दोन हजार चोवीस रोजी अ, अवैध वाळू उत्खनन उत्खनन व वाहतुकीस प्रतिबंध करणाऱ्या पथकावर तसेच माननीय तहसीलदार साहेबांच्यावर अ, काही वाळू तस्करांनी अ, हल्ला केलेला आहे, धक्काबुक्की केलेली आहे, चापटीनं मारहाण केलेली आहे. तसेच आपण इथे नोकरी कशी करता अशी धमकीसुद्धा दिलेली आहे. तर या अ, जे जमाव जमलेला होता इथे साधारण रात्री साडे अकरा वाजता, तर या जमावास अ, जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही एक कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. त्यासोबतच अ, आमचं जे अवैध गौण खनिज वाहतुकीस व उत्खननास प्रतिबंध करणारं जे पथक आहे, तर त्या पथकासोबत एक शस्त्रधारी पोलीस कर्मचारी मिळावा अशी आमची मागणी आहे. तसेच पथकात इतर सोयीसुविधा मिळाव्यात याकरता आम्ही एक आ- कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे.